pankaja munde या नावाभोवती एक वेगळाच करिश्मा आहे. खास करून मराठवाडा आणि भाजपच्या पारंपरिक ओबीसी समर्थकांमध्ये गोपीनाथ मुंडे यांचं राजकीय वारसत्व, मराठवाड्यातील जनाधार आणि स्पष्ट बोलण्याची शैली त्यामुळे या कायम चर्चेत राहिल्या होत्या. मात्र दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत पराभव झाल्यानंतर पंकजा काहीशा दुरावल्या. त्यानंतर दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या पराभवानंतर तर त्या म्हणाव्या तेवढ्या चर्चेत राहिल्याच नाहीत. शिवाय त्यांना पाडण्यासाठीच भाजपनं पंकजा मुंडेंना दोन हजार चोवीसच्या लोकसभेची उमेदवारी दिली होती अशाही बऱ्याच चर्चा झाल्या आणि या सगळ्या घडामोडीनंतर सध्या चित्र बदलतंय. पंकजा मुंडे सध्या कुठेच दिसत नाहीयेत आणि आता पंकजा मुंडेंची न्यू इनिंग सुरू झाली आहे. म्हणजेच आता pankaja munde two point O ची सुरुवात झाली अशा चर्चा आहेत. नेमका विषय काय पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. आपण चालत असतो, रस्ता सरळ वाटतो, पायाखालचा दगड खडा दिसत नाही आणि अचानक ठेच लागते. आपण अडखळतो, थांबतो, थोडा वेळ मागे वळून पाहतो, श्वास घेतो आणि मग नव्यानं पण अधिक सजगतेने पाऊल टाकतो. पंकजा गोपीनाथ मुंडेंचा राजकीय प्रवासही हाच आहे. ठेचेवरून शिकत, झुकून नव्हे उभं राहत पुढे जाण्याचा. राजकारण ही काही वारशाची गोष्ट नसते, ही स्वतःला सिद्ध करायची स्पर्धा असते. गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या म्हणून पंकजा मुंडेंना सार्वजनिक जीवनाची दारं सहज उघडली गेली, पण ती दारं कायम उघडी ठेवणं ही त्यांच्या एकटीची जबाबदारी होती आणि अजूनही आहेच. गोपीनाथ मुंडेंचा वारसा पाठीशी होता. राजकीय घराणं, लोकनेत्याची ओळख, कार्यकर्त्यांचं जाळं हे सगळं त्यांच्यासोबत होतंच. पण नेत्याची मुलगी म्हणून राजकारणात पाऊल टाकणं वेगळं आणि स्वतःचं अस्तित्व निर्माण करणं वेगळं. दोन हजार चौदा साली वडिलांच्या पुण्यस्मृतीचं ओझं अंगावर घेत त्या विधानसभेत दाखल झाल्या, निवडणूक जिंकल्या, मंत्री झाल्या, मोठ्या खात्यांची जबाबदारी त्यांनी निभावली देखील. पण त्या जसजशा त्या राजकारणात सक्रिय होऊ लागल्या तसतसं त्यांचं एक स्टेटमेंट फडणवीसांच्या नजरेत आलं आणि त्यांच्यात संघर्ष सुरू झाला. पंकजा मुंडेंचं स्टेटमेंट काय होतं तर जनतेच्या मनातील मुख्यमंत्री मी आहे, आणि हेच वाक्य फडणवीसांना कदाचित रुचलं नाही आणि त्याचे परिणाम नंतर नंतर दिसू लागले आणि दोन हजार एकोणीसला त्यांना पहिला राजकीय झटका बसला. परळी विधानसभा मतदारसंघात भावाच्याच गटाकडून त्यांचा पराभव झाला. राजकारणात प्रत्येकाला एक रियालिटी चेक मिळतो. पंकजा मुंडेंना तो भावाकडूनच म्हणजेच धनंजय मुंडेंकडूनच मिळाला. दोन हजार एकोणीस मधील परळी मतदारसंघातील पराभवाने त्यांना मोठा धक्का बसला. हा पराभव फक्त मतांनी नव्हता तर आत्मविश्वास, पक्षातील स्थान आणि जनमानसातील भूमिका यावरही परिणाम करणारा ठरला. त्यानंतर पंकजा मुंडेंना वेगवेगळे धक्के बसतच गेले. वडिलांचा पारंपरिक गड असूनही पराभवाचा धक्का मोठा होता आणि इथूनच आत्मपरीक्षणाचा टप्पा सुरू झाला.
पक्षात एक पाऊल मागे पडल्यासारखी त्यांची अवस्था झाली होती. pankaja munde भाजपमधील आघाडीच्या ओबीसी महिला नेत्या म्हणून ओळखल्या जातात. गोपीनाथ मुंडेंचा वारसा, बीड मराठवाड्यातील प्रभाव, ग्रामीण जनाधार सगळं काही असूनही त्या राज्यातील निर्णय प्रक्रियेत प्रभावशाली ठिकाणी दिसेनाशा झाल्या. दोन हजार तेवीस मध्ये अजित पवार गट भाजपमध्ये सामील झाला. अजित पवारांना उपमुख्यमंत्री पद मिळालं, त्यांच्या गटातील नेत्यांना मंत्रिपद मिळाली, ही पावलं घेतली गेली. त्याच काळात pankaja munde मात्र कुठेच मुख्य चर्चेत नव्हत्या. अजित पवारांसोबत dhananjay munde पण भाजपमध्ये आले, त्यामुळे पंकजा मुंडेंची गरज भाजपला कमी वाटू लागली. पण pankaja munde अस्तित्व टिकवण्यासाठी लढतच होत्या. याच दरम्यान दुसरीकडे मराठा आंदोलनानं पेट घेतला. दोन हजार एकोणीस नंतर राजकीय सावलीत गेलेल्या पंकजा मुंडेंनी मराठा आंदोलनाच्या वेळी पुन्हा स्वतःला सिद्ध केलं. पण यावेळी निवडणुकीच्या भाषेत नव्हे तर लोकशाही, संवेदनशीलता आणि लोकभावनेच्या भाषेत. मराठा आरक्षणासाठी राज्यभर आंदोलन सुरू होती. बीड, परळी, गोवराई भागात आंदोलन अधिक तीव्र होतं. प्रशासन, पोलीस आणि लोकांमध्ये तणाव वाढला होता. सार्वजनिक मालमत्तेची हानी, निदर्शनं आणि अनेक ठिकाणी आंदोलकांचं उपोषण सुरू होतं. अशा अस्थिरतेच्या पार्श्वभूमीवर पंकजांनी थेट बीडमध्ये जाऊन आंदोलकांशी संवाद साधला. तुमचं दुःख माझं आहे, पण संयम राखा, जाळपोळ नव्हे, विचारच क्रांती घडवतो असं स्पष्ट सांगत त्यांनी दोन्ही बाजूचं संतुलन साधलं. प्रशासकीय अधिकाऱ्यांना समजूतदार भूमिका घेण्याचं आव्हान त्यांनी केलं. आंदोलक नेत्यांशी समोपचारानं चर्चा केली. ज्यांना पक्षात दुर्लक्षित म्हटलं जात होतं त्यांनी जनतेचा आवाज ऐकून घेतला. पंकजांनी आपली मूळ ताकद वापरली, ग्रासरूट लोकांशी थेट संपर्क साधला. ना टीका ना गोंधळ, फक्त शांत संवाद आणि संयमाचं आव्हान त्यांनी केलं. मराठा आंदोलनाच्या धगधगीत वातावरणात पंकजा मुंडेंनी एका लोकनेत्याची भूमिका बजावली, जी निवडणुकीतल्या प्रचारापेक्षा खऱ्या नेतृत्वाचं उदाहरण होती. त्यांनी प्रचंड संघर्ष केला, पण भाजपसोबत एकनिष्ठ राहिल्या. दरम्यान त्यांनी शिवशक्ती यात्रा काढली, ज्यामुळे त्या बऱ्याच फ्रंटला आल्या आणि त्यानंतर जनतेतून बराच प्रतिसाद त्यांना मिळाला. pankaja munde यांच्या शिवशक्ती परिक्रमा या यात्रेने दोन हजार तेवीस साली महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवं वळण घेतलं. या यात्रेचा उद्देश केवळ धार्मिक नव्हे तर सामाजिक आणि राजकीयही होता असं बोललं जाऊ लागलं. हळूहळू त्यांनी जनतेच्या मनात आपलं स्थान निर्माण केलं. पक्षाने त्यांना दोन हजार चोवीसच्या लोकसभेसाठी उमेदवारी दिली, पण मराठा आंदोलनाला घेतलेली भूमिका ओबीसी नेत्या असल्यानं त्यांच्या अंगलटी आली आणि काहीशा मताने त्यांचा पराभव झाला. आणि महत्त्वाचं म्हणजे dhananjay munde त्यांच्या सोबत होते, तरीही त्यांना पराभव पत्करावा लागला. पण भाजपला लोकसभेचा पराभव काही पचत नव्हता. परिणामी ओबीसींसाठी भाजपनं पंकजा मुंडेंना विधान परिषदेवर घेतलं.
pankaja munde यांचा विधान परिषदेत प्रवेश ही त्यांच्या राजकीय पुनरागमनाची महत्त्वाची पायरी ठरली. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेतील पराभवानंतर pankaja munde यांना राजकीय वनवासाचा सामना करावा लागला होता. पण दोन हजार चोवीसच्या विधान परिषद निवडणुकीत भाजपनं त्यांना उमेदवारी देऊन त्यांचा राजकीय प्रवास पुन्हा सुरू केला. विधान परिषदेत प्रवेश मिळाल्यानंतर पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तारात pankaja munde यांना पर्यावरण आणि पशुसंवर्धन मंत्रिपद देण्यात आलं आणि परिणामी पंकजा मुंडेंचं दुसरं वर्जन यायला लागलं आणि घड्याळाचे काटे फिरले आणि पंकजा मुंडेंचा दर्जा वाढला. ज्या भावाकडून पराभव झाला त्यालाच मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. त्यामुळे आपोआपच ओबीसी नेत्या म्हणून बीडमध्ये आणि सत्ताधाऱ्यांना ओबीसी वोटर जागा ठेवण्यासाठी किंवा स्वतःसोबत ठेवण्यासाठी पंकजा मुंडेंची गरज भाजपला वाढली. dhananjay munde यांची अनुपस्थिती आणि ओबीसी समाजात भाजपची घसरण लक्षात घेता pankaja munde आता भाजपसाठी ओबीसी चेहरा म्हणून अपरिहार्य बनल्यात. विशेष करून मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर ओबीसी समाजात असलेली अस्वस्थता आणि नाराजी भाजपला जाणवतीये. या असंतोषावर फुंकर घालण्यासाठी आणि ओबीसी नेतृत्वाची ताकद टिकवून ठेवण्यासाठी पंकजा मुंडेंना पुढे आणणं भाजपची गरज बनली आहे. पंकजा मुंडेंना मंत्रिपद मिळाल्यानं केवळ प्रतिष्ठेचा नाही तर पक्षातील निर्णय प्रक्रियेमध्ये आणि आगामी रणनीतीमध्ये वजनदार स्थान प्राप्त झालंय. त्यांच्या शिवशक्ती यात्रेनं साधलेली प्रतिमा, ग्रासरूटशी असलेला संपर्क आणि गोपीनाथ मुंडेंचा वारसा या साऱ्याचा वापर भाजप आता पुन्हा जोरात करणार हे स्पष्ट आहे. पंकजा मुंडेंचा हा प्रवास पराभव, उपेक्षा, संघर्ष आणि पुनरागमन महाराष्ट्रातील महिला नेतृत्वासाठी, विशेष करून ग्रामीण भागातून आलेल्या महिला नेत्यांसाठी एक उदाहरण ठरतोय आणि भाजपसाठीही ही वेळ आहे एक गोष्ट मान्य करण्याची. pankaja munde आता वैकल्पिक चेहरा नाहीत तर आवश्यक चेहरा आहेत आणि आता त्यांना हलक्यात घेऊन चालणार नाही. आणि आता pankaja munde two point O ची सुरुवात झाली आहे अशा चर्चा आहेत, कारण ओबीसी समाजाच्या प्रतिनिधित्वात आता त्या पुन्हा ठाम उभ्या आहेत. बीड जिल्ह्याचं नेतृत्व पुन्हा त्यांच्या हाती आहे आणि भाजपमध्येही त्यांचा राजकीय दर्जा आता रिअलाइज केला जाऊ लागलाय. या सर्वावर तुम्हाला काय वाटतं? पंकजा मुंडेंचं हे पुनरागमन लॉंग टर्मसाठी टिकेल का? या सर्वावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.